कलेक्टरला जर त्याचा मुलगा रिझल्ट लागल्यानंतर आला घरी की 92% मार्क पडले, आधी पप्पांना दाखवू, तर रिॲक्शन टाईम सरकारी माणसाचा किमान 2 मिनिटापेक्षा जास्त आहे. तो असा चेहऱ्याकडे बघतो त्याच्या, त्याच्यानंतर असं म्हणतो, तू अशी कशी डायरेक्ट फाईल आणली, तू आईला आधी सबमिट कर, तिच्यावर आई टिपणी लिही, मग ती माझ्याकडे येईल. तुम्ही कुठल्याही सरकारी माणसाला ना असं तुम्हाला रिॲक्शन टाईम आहे ना, तुम्ही चेक करा, चल चहा प्यायला म्हणतो कधी, अरे चहाच प्यायचं, दुसरं काय करायचं नाही मला. पण तरी त्याला वेळ लागतो, कारण त्याला सारखं वाटतं या चेकलिस्टमध्ये बसेल का नाही बसेल, याला कोणते कागद घेतले पाहिजे, असा कार्यक्रम आहे. त्यामुळे बाईसाहेब हे प्रकरण प्रचंड अवघड आहे एवढं नक्की. येस. आणि बॉसच्या बाबतीत तर बॉस पण अशी गमतीशीरच सापडले काय काय. म्हणजे ह्या बॉस लोकांच्या बाबतीत एक भाषा शिकायला पाहिजे. रेव्हेन्यूमध्ये असं सांगतात की एकदम वेडा, ठार वेडा साहेब जरी भेटला तर रेव्हेन्यूमध्ये नाही म्हणत नाही कधी. तो जर म्हणला ना, हो मला माहीत नाही, मला इथे हिमालय इथे पाहिजे उद्या सकाळी, तर खरा जो सुज्ञ माणूस आहे तो म्हणतो येस सर. मग बाहेर जातो, टेबलवर जाऊन बसतो, चहा बी पितो आणि तिकडनं एक 3 ओळीची टिपणी करून आणतो. टिपणीत असं लिहिलेलं असतं, हिमालयाचा जर टोटल घेर बघता एकूण नायलॉनचे रोप, विशेषतः गोदरेजसारखा रोप 24 किलोमीटर लांबीचा आणि इतक्या रुंदीचा साधारण जर आणला तर अंदाजे 24 कोटी खर्च येईल. तर या खर्चाला मान्यता मिळणे बाबत असं म्हणल्याशिवाय तो साहेब जमिनीवरच उतरत नाही. नंतर पुढचं वाक्य तो बोलायच्या आधी, सर किरकोळ आहे, तुम्ही सकाळी सांगितलं होतं ना हिमालय इथे लागेल, पण कोणत्या दरवाजाने आणायचं, इकडच्या का इकडच्या, म्हणजे आपल्याला हे फोडावं लागेल सकाळीच, म्हणजे तुम्हाला सांगितलेलं बरं बस. मग तुम्ही उठता का, कारण आज तोडायला सुरुवात केली तर सकाळी हिमालय येईल. एवढा प्रॅक्टिकल माणूस असला ना तर प्रशासन चांगलं जातं, एवढं मला नक्की माहिती. येस.
Yes sir. कवी संमेलन आपलं 4:30ला सुरू होणार आहे, त्यामुळे अजूनही आपण 20 मिनिटं सर आपल्याला आपल्याशी गप्पा मारणार आहेत. तत्पूर्वी आता बीजी शेखर सरांकडे मी येतो आणि सरांना माझा पुढचा प्रश्न असा आहे की पोलीस विभागामध्ये सरांनी जसं सांगितलं की बॉसगिरी खूप मोठ्या प्रमाणावर चालते आणि यस सर यस सर पण खूप मोठ्या प्रमाणावर चालतं, तर तुम्ही जेव्हा लिखाणाला सुरुवात केली तर त्यावेळेस तुम्हाला अशा काही अडचणी, काही तुमच्या विरुद्ध तक्रारी, बॉसची काही दडपणं, बॉसचा काही दिलेला दम, अशा काही गोष्टी अनुभवास आल्या का?
लिखाणाच्या बाबतीत नाही, पण आम्ही ज्यावेळेस 2019ला महाराष्ट्राचं पहिलं पोलीस साहित्य संमेलन यशवंतराव प्रतिष्ठान मुंबईमध्ये भरवलं, त्या टायमाला बरेच वरिष्ठ अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की यांना काही काम नाही आणि हे गुन्ह्याचा तपास, कायदा सुव्यवस्था हे सगळं सोडून ह्या उद्योगामध्ये कशाला पडतात, ते काय पोलीसचं काम आहे का? आणि आमच्याकडे एक प्रघात आहे पोलीस खात्यामध्ये पण की रुटीन सोडून बाकी दुसरीकडे काही लक्ष द्यायचं नाही. रुटीन वर्क असेल ते पहिलं करायचं, इतर काही असेल छंद जोपासायचे किंवा आता जसा शेखर साहेबांना अनुभव आला तसा मला पण अनुभव आला वरिष्ठांचा. तर आमचे एक बॉस अतिवरिष्ठ लेवलचे जे मुंबईला असायचे महासंचालक पदावरती, आणि ते नाशिकला आले की मला पहिला फोन यायचा, आदल्या दिवशी फोन यायचा की उद्या सकाळी तुम्हाला सरांबरोबर टेनिस खेळायचं, लॉन टेनिस. मी लॉन टेनिस खेळतो, आजही मी नॅशनल लेवलला खेळतो. पण तो तर त्यांचा असा फोन आला की समजायचं की आता उद्या आपली ड्युटी लागणार सकाळी 6 वाजल्यापासून. मग नॅशनल पोलीस आपले महाराष्ट्र पोलीस अकॅडमी जी आहे तिथे आम्ही लॉन टेनिसला जायचो. आणि लॉन टेनिस खेळता खेळता जर मी चांगला एखादा शॉट मारला तर पहिल्यांदा व्हेरी गुड, व्हेरी नाईस. आणि जर लूज बॉल असला, what you R doing, काय चाललंय, how you R playing. आणि याच्यावरती जर बॉसला हरवलं तर मग काय खरंच नाही. A man, come on, what you are doing, how you play, your backhand is not good. तेव्हा त्या दिवसापासून आम्ही शिकलो की बॉसला कधी हरवायचं नाही. आणि पुढे ज्या ज्यावेळेस आले त्या त्यावेळेस एकतर मी कल्टी मारली, नाही तर ज्यावेळेस खेळलो त्यावेळेस जिंकलेलं असताना सुद्धा आम्ही हरवून जायचो. असे प्रकार अनेक ठीक वेळेस होतात. आणि विनोदाचा भाग सुद्धा सांगतो. मी नाशिकला असताना त्यावेळेस मालेगावला दंगल झाली आणि त्या दंगलीसाठी अगदी केंद्रीय म्हणजे पंतप्रधानांपासून बाकी सगळी लोक तिथे व्हिजिट द्यायला आली. राज्याचे काही मंत्री पण तिथं आले होते. आणि ते आल्यानंतर आम्ही ओझर एअरपोर्टला त्यांच्या सुरक्षेसाठी थांबलो. आणि मालेगावच्या दंगलीमधनं एक 3 चॉपर पुढं आली. 3 चॉपरमधलं पहिल्या चॉपरमधनं एक मिनिस्टर उतरले आणि उतरले होते. आता मिनिस्टर आहे, केंद्रीय मंत्री आहेत आणि पंतप्रधान आहेत, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे आम्ही सगळी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवलीच होती, पण त्याच्याबरोबर सलामी पण ठेवली. मग ते मंत्री पुढे आले होते, त्यांनी सलामीसाठी ते उभे राहिले आणि सलामी सुरू झाली. सलामी वगैरे झाली तर आमचा जो सलामी शस्त्र करणारा जो RP असतो म्हणजे रिझर्व्ह पोलीस इन्स्पेक्टर, तर तो तलवार वगैरे घेऊन ती सलामी देत असतो, सॅल्यूट देत असतो.
ते करत असताना एक त्यांचा वर्ड ऑफ कमांड जो असतो शेवटचा, म्हणजे की हा आता सलामी संपल्यानंतर काय पुढचं काय करायचं, तर त्यांनी वर्ड ऑफ कमांड दिला की मंत्री जे होते ते मंचावर उभे होते, समोर प्लॅटून होता 21 लोकांचा, बँड बाजूला होता आणि RPI समोर तलवार घेऊन ते सॅल्यूट करून त्यांना शेवटचा वर्ड ऑफ कमांड त्यांनी सांगितलं की संट्री खडा रहे, बाकी गार्ड विसर्जन. आणि गार्ड तर विसर्जन झालं, आम्ही पण बाजूला आलो. मी पाहतो तर बरंचसं लांब गेल्यानंतर परत मागे वळून पाहतो, अरे मंत्री साहेब तर त्या मंचावरतीच उभे आहेत. मग मी हळूच त्यांच्याकडे गेलो, म्हणलं सर सलामी तो हो गई. अरे आपने सुना नहीं? बोला क्या? मंत्री खड़ा रहे और बाकी गार्ड विसर्जन. आता संट्री खडा रहे म्हणजे संट्री जो असतो तो. अशा प्रकारचे विनोद बरेच प्रमाणात होतात. आणि मंत्री तिथेच उभे होते. एक मंत्री महोदय आले आणि आमचे एक वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी मंत्री महोदयांना सॅल्यूट केला आणि मंत्री महोदय समोर येत असताना अचानक पंतप्रधानांच्या सिक्युरिटीमधले एक जे मेन सिक्युरिटी इन्चार्ज होते, जॅक्सन नाव होतं त्यांचं, SP दर्जाचे अधिकारी होते, IPS दर्जाचे, आणि ते आम्ही दोघं गप्प बोलत बसलो. तेवढ्यामध्ये त्यांनी समोरचे मंत्री आल्यानंतर हे डायरेक्ट पुढे गेले आणि त्यांना असं म्हणले, क्यों बे बेवकूफ क्या कर रहा है तू, इधर कैसा है लोफर जैसा. मी डोक्याला हात लावून बसलो, म्हणलं हे काय चाललंय. मग तो मंत्री पुढे आला आणि पटकन त्याचा हात दाबला आणि बाजूला घेऊन गेला की अरे बाबा मी ह्या राज्याचा मंत्री आहे, कमीत कमी इथं तरी तू असं काही बोलू नकोस. नंतर ज्यावेळेस जॅक्सनकडनं मी विचारलं, म्हणलं काय भानगड आहे, म्हणजे पंतप्रधान निवासस्थानी म्हणजे दिल्लीला हा सारखा चकरा मारायचा आणि त्या गेटवर उभा राहायचा. आम्ही त्याला बऱ्याच वेळा हाकलून दिलं, ए लोफर चल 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 बे चल बे चल. आणि मला माहीत नाही, म्हणजे मला माहीत नाही था हे की मंत्री वगैरे करे. असे प्रकार अनेक वेळा घडतात आणि खूप मजेशीर पण आहेत. अर्थात माझं संताजी पुस्तक मी ज्यावेळेस लिहिलं, शूर सरसेनापती संताजी इतिहासावरचं माझं पहिलं पुस्तक होतं. आणि म्हटलं मी त्यावेळेस स्पेशल IG Nashik range होतो. आता एका IPS अधिकारी लिहिलेलं पुस्तक किंवा IG लिहिलेलं पुस्तक 100% त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा उहापोह होईल, टीका होईल, हे सगळ्या गोष्टी होतील, म्हणून मी शासनाकडे परवानगीसाठी पाठवलं. शासनाकडे परवानगी म्हणजे मी 5 वर्ष मला लिहायला लागली, परंतु संताजीचा प्रवास इतर ठिकाणी झाला नसेल तेवढा मंत्रालयात तो प्रवास झाला. आणि मग ते परवानगीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं पहिल्यांदा भाषा विषयाला पाठवलं, भाषा विभागाला पाठवलं गेलं. भाषा विभाग म्हणलं याच्यात आमच्या काय दृष्टीने काहीच नाही. नंतर इतिहास विभागाला पाठवलं गेलं, मग इतिहासवाले म्हणलं आमच्याकडे पण काही नाही. संस्कृती विभागाला पाठवलं गेलं आणि सगळं झाल्यानंतर शेवटी पुरातत्व विभागाला पाठवलं गेलं, जेणेकरून मी इतिहासावर लिहिलं तर कुठल्याही वास्तूवर लिहिलेलं नव्हतं. असा प्रकार करत करत संताजीची घोडदौड 6 महिने चालली आणि 6 महिन्यानंतर मला परवानगी मिळाली. मी शेवटी त्या ACS साहेबांना सांगितलं, म्हटलं सर मला आता परवानगी नको. म्हटले का? म्हटलं आता एवढे दिवस झाले परवानगीच मिळत नाही, तर मी असं करतो, म्हटलं मी माझ्या बायकोच्या नावाने पुस्तक छापून टाकतो.
नाही नाही, काळजी करू नका, लगेच पाठवतो. आणि मग ते शेवटी तिथंही ते संपलं नाही. नंतर तिथून ते उपमुख्यमंत्र्यांकडे गेलं, IPS अधिकारी म्हणून परत CMकडे गेलं आणि सगळ्यांकडनं झाल्यावरती मग ते पुस्तक असं प्रकार सुद्धा प्रशासनामध्ये होत असतो.
<laughs>
Thank you.